आता मात्र भाजपवरती तोंडात बोटे घालण्याची वेळ आली. रिकाम्या खुर्च्या आता मात्र भाजपची साथ सोडेनाशा झाल्या आहेत. रिकाम्या खुर्च्या बघून देवेंद्र फडणवीस यांनी व्यासपीठावरती येण्याचंच टाळलं, सभा करावी लागली रद्द. नेमक्या कुठल्या आहेत या बातम्या, हा व्हिडिओ नेमका कुठला आहे? मित्रांनो, वर्ध्यामध्ये सध्या देवेंद्र फडणवीस यांची सभा होती. आपण समोर पाहताय की व्यासपीठावरती सध्या देवेंद्र फडणवीस हे प्रमुख वक्ते आहेत. भव्य जाहीर सभा या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी सभेसाठी यांना बोलवण्यात आलं होते, परंतु समोर सगळ्या रिकाम्या खुर्च्या असल्याने फडणवीस यांनी या सभेच्या व्यासपीठावरती येण्याचं टाळलं आणि अक्षरशः या सभा सध्या भाजपला कॅन्सल कराव्या लागल्या आहेत. अशा प्रकारची भाजप अवस्था सध्या ग्रामीण राष्ट्रामध्ये झालेलं चित्र आहे. सभेला माणसंच येत नाहीत, मोठमोठ्या भव्य आयोजित केल्या जात आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीससह चंद्रशेखर बावनकुळे यांनाही मोठा धक्का बसला. गेल्याच आठवड्यामध्ये नरेंद्र मोदींसह अमित शहा यांच्या देखील सभेतून सभेतून लोक पळून गेल्याची माहिती समोर आली होती. आता तर सभा चालू होण्याच्या अगोदरच आपण पाहताय सगळ्याच खुर्च्या रिकाम्या आहेत. यामुळे त्या वर्धा भाजपला नाकारलंय का असं सध्या विचारलं आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या मनात भाजपबद्दलच्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.